देवगड तालुक्यामधील बहुतांश गावामध्ये सध्या पेरणी झाली असून शेतकरी सध्या पावसाची वाट पाहत आहे. मृग नक्षत्र 8 जूनला सुरू झालं असून शेतकरी पाऊस कधी बरसणार याकडे डोळे लावून बसला आहे.
देवगड येथे शेतकऱ्यांची पेरणी झालेली असून पावसाने दडी मारल्यामुळे या ठिकाणी शेतीची जी काय आहे ते कामे खोळंबलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. देवगड येथील आपल्यासोबत महेश सावंत येथील शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की कशा प्रकारे या ठिकाणी जी आहे ती कामे शेतीची खोळंबलेली आहेत. काय सांगाल?
यावर्षी अवकाळी पाऊस मे महिन्यातच पडून गेला आणि त्यानंतर खऱ्या मान्सूनची प्रतीक्षा आम्ही करत होतो, पण काल मिरग झाला तरी सुद्धा पावसाने पूर्णपणे ओढ घेतलेली आहे आणि अक्षरशः उन्हाळी वातावरण सध्या चालू आहे. 2-4 दिवसात एखादी सर आली तर येते आहे आणि त्यामुळे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आमचा तरवा जो पेरलेला आहे तो आतापर्यंत फुटभर तरी वर आला पाहिजे होता, पण त्याला निसर्गाची साथच मिळत नाहीये. त्यामुळे आता ह्या वर्षी भात शेती आधीच कमीत कमी शेतकरी होत चाललेले आहेत, कारण माणसांची मजुरांची अभाव आहे, ट्रॅक्टरचा खर्च सुद्धा परवडत नाहीये आणि त्यात आता ही निसर्गाने शेतकऱ्यावर जर लात मारल्यासारखंच झालंय तर भात पदरामध्ये कसा पडणार ह्याच विवंचनेमध्ये आम्ही आहोत.
नक्कीच, तर हे होते शेतकरी महेश सावंत, ज्यांच्याकडून आपण जाणून घेतलं आहे की कशा प्रकारे पावसाने उसंत घेतल्यामुळे शेतीची जी काही कामे आहेत ते खोळंबलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोकणसाद लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.